शेतीच्या वादातून झालेल्या भांडणामध्ये चकलांबा पोलीस ठाण्यात परस्पर तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हे नोंद झाले. यामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी चकलांबा पोलीस ठाण्यातील हवालदाराने 5,000 रुपयांची लाच घेतली. त्याला पकडताच घेतलेले 5,000 रुपये त्याने तोंडात टाकले. चावून ते गिळणार इतक्यात पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हेच झालं असं की मारुती रघुनाथ केदार वयवर्ष 34 राहणार चकलांबा, तालुका गेवराई असं कारवाई झालेल्या हवालदाराचं नाव आहे. केदार हा चकलांबा पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. तक्रारदार व त्यांचे चुलते यांच्यात शेतीच्या वादातून भांडण झाले होते. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद झाली होती. त्यामध्ये प्रतिबंधक कारवाईमध्ये मदत करण्यासाठी हवालदार केदार याने 5,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. मंगळवारी सकाळी संबंधितांनी छत्रपती संभाजीनगरच्या पथकाकडे तक्रार केली. लगेच पथक चकलांबा येथे आले. खात्री करून 5,000 रुपयांची लाच घेताच केदार याला पकडले. त्याला पकडताच त्याने घेतलेले 5,000 रुपये तोंडात टाकले. चावून ते गिळण्याआधीच एसीबीच्या पथकाने पकडले. नाक दाबून तोंड उघडत त्याच्या तोंडातील रोख 5,000 रुपये काढून घेतले. त्याच्या विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई मंगळवारी दुपारी छत्रपती संभाजीनगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली.